दुपारी 4 वाजल्यापासनं आज आम्ही सर्वजण शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आणि आत्ताचे उमेदवार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, त्याचबरोबर आमचे बाळासाहेब शिवरकरजी आहेत, इथले नगरसेवक आमचे स्थानिक बंडूतात्या गायकवाड आहेत, पूजाताई कोदरे आहेत आणि तिन्ही पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी वगैरे सर्वजण आम्ही आजपासनं प्रचाराला सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. खरं तर अत्यंत उत्साहाचं वातावरण या मतदारसंघामध्ये संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळतं आहे आणि हे पाहत असताना आज तरी या हडपसर मतदारसंघातनं निश्चित रूपानं 50 ते 60 हजार मताची आघाडी आम्ही अमोल कोल्हे साहेबांना दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा निराधार करूनच आम्ही आजच्या याला सुरुवात केलेली आहे.
सर, ते खरं तर ब्रीफ करा, मी म्हणूनच विचारलं तुम्हाला. ब्रीफ करा दादा.
तुमचा आजची पत्रकार परिषदेचा काय विषय आहे?
हा, ब्रीफ करा मग आम्ही.
आज तुम्ही अचानक पत्रकार परिषद बोलवलं.
नाही, यामध्ये काही वेगळा असा विषय असण्यापेक्षा महाविकास आघाडीचे सगळेच माझे मार्गदर्शक, माजी आमदार महादेवअण्णा बाबर असतील, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेबजी शिवरकर असतील, प्रवीणजी तुपे असतील, बंडू तात्या गायकवाड असतील, पूजाताई कोदरे असतील, आमचे विजूभाऊ असतील, दिलीपराव तुपे असतील, अशी सगळी मंडळी महाविकास आघाडीचे सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे एकजुटीनं हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि आज पुण्याचे आमचे शहराचे अध्यक्ष प्रशांतदादा जगताप हे दुसऱ्या कामासाठी बाजूला असल्यामुळे केवळ ते आत्ता नाही आहेत, पण हे सर्वजण एकजुटीनं महाविकास आघाडी म्हणून समाधान आहे. कारण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्षांची महायुती विरुद्ध देशातली सर्वसामान्य जनता जी महागाईनं होरपळली, बेरोजगारीनं त्रासली आहे, जिथे सर्वसामान्य शेतकरी नाडला गेला, युवकांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे, ही सर्वसामान्य जनता एक निर्णय घेऊन या निवडणुकीत उतरली हे स्पष्ट दिसतंय.
दादा, एकीकडे तुम्ही प्रचार जोरात सुरू आहे, अनेक विधानसभा मतदारसंघ तुम्ही पिजून काढलेत, पण आज आत्ता थोड्या वेळापूर्वी तुमचे जे प्रतिस्पर्धी होते बांदल, त्यांची उमेदवारी वंचितकडून रद्द करण्यात आली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे का वंचित तुम्हाला पाठिंबा देईल?
नाही, अजून माझं कोणाशी काही बोलणं झालेलं नाही. मलाही आपल्या माध्यमातूनच ही बातमी समजली आणि हा वंचित बहुजन आघाडीचा अंतर्गत निर्णय, त्यामुळे कुठल्याही लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाच्या निर्णयाचा हा नक्कीच आपण सन्मान हा केला गेला पाहिजे. माझं अजून कोणाशी बोलणं झालेलं नाहीये, त्यामुळे येणाऱ्या काळात काय भूमिका ही वंचित बहुजन आघाडीकडून आणि त्यांचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्याकडून घेतली जाते हे पाहणं औत्सुक्याचं आहे.
प्रवेश केला असं आढळराव म्हणतात आणि तो क्षण भावनिक होता माझ्यासाठी.
दादा, 2000
एवढी पटकन भूमिका मी आत्तापर्यंत 16-17 वर्ष नाटकात चित्रपटात काम करतोय. इतक्या पटकन डायलॉग बदलणं आणि इतक्या पटकन भूमिका बदलणं, मी कलाकार म्हणून सलामच करेन अशा भूमिकेला.
एकनाथ खडसे परत भाजपमध्ये येतील असा दावा बावनकुळेंनी केलाय. केंद्रीय समिती त्यांचा पूर्ण निर्णय घेतीये. काय वाटतं तुम्हाला, ते तुमच्या पक्षाचे नेते?
हे बघा, माननीय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असे सातत्यानं दावे करत असतात. त्यांनी आत्तापर्यंत केलेले दावे आणि त्यातले खरे झालेले दावे याचे जर आपण प्रमाण बघितलं तर त्यांच्या दाव्यांवर किती भाष्य करायचे आपल्यालाही कळेल.
आढळराव पाटील म्हणतात की बैलगाडाशी कोल्हे यांचा काही संबंध नाही, त्यांचा थेट संबंध घोडीशी आहे असं म्हणतात.
40 लाख त्यांनी खर्च केले न्यायालयात असे सांगतात.
मला असं वाटतं की त्यांनी फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं. एवढं सगळं त्यांनी केलं तर 2019 पर्यंत आपल्याला विश्वासानं निवडून दिलं गेलं होतं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं, तोपर्यंत का बैलगाडा शर्यत सुरू झाली नाही? त्यामुळं अशा पद्धतीनं उगाच श्रेयवाद करत बसणं, अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील, या प्रत्येकाचा प्रचंड मोठा लढा आहे. त्यामुळे माझी अशी प्रवृत्ती नाही की जे केलं ते मी केलं, मी केलं, मी केलं असं मी कधीच म्हणत नाही. हे सगळ्यांचं यश आहे आणि हे श्रेय जर कोणी ओढत असेल तर त्यांनी फक्त याचं उत्तर द्यावं. जर एवढंच तुम्ही सगळं केलं असेल तर 2019 पर्यंत का नाही सुरू करता आली बैलगाडा शर्यत? का 7 वर्ष बैलगाडा शर्यतीवर बंदी होती? याचंही उत्तर द्यावं.
माझ्याच पक्षातील नेत्यांनी
महाविकास आघाडीत मिळाल्यात असं सध्या तरी चित्र आहे, ज्यातल्या 7 डिक्लेअर केल्या, 3 सातारा, माढा आणि रावेर. सातारा माढाचं नेमकं गणित काय?
Wait and watch.
तोच प्रश्न परत आहे. अमोल कोल्हेंनी नगरमध्ये महानाट्याचा प्रयोग केला, लंके आले, बीडमधलं वातावरण तुम्ही बघितलं, सोनवणे आले. पुढचं प्लॅन काय असेल आणि सातारा माढ्याचं वेट अँड वॉच म्हणजे नेमकं काय?
मी तेच म्हणालो वेट अँड वॉच, कारण सगळेच पत्ते लगेच उघडायचे नाहीत. तुम्हाला या गोष्टी कळतील. आणि सातारा आणि माढा या दोन्ही मतदारसंघांमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा प्रचंड मोठा मतदार आहे. माढ्याचं तर आदरणीय साहेबांनी स्वतः लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. सातारा हे आदरणीय साहेबांचं आजोळ आहे आणि तिथे साहेब म्हणतील तीच गोष्ट साताऱ्याचा आणि माढ्याचा सुज्ञ मतदार हा आदरणीय साहेबांना या संघर्षाच्या काळात 100% मदत करेल. आणि येणाऱ्या काळात जी उमेदवारी जाहीर होईल तिथे तुम्हाला साहेबांचे, आदरणीय पवार साहेबांचे हुकमाचे एक्के समोर येताना दिसतील.
पण फलटण की अकलूज, थांबा थांबा, फलटण की अकलूज सर, फलटण की अकलूज,
पण माढाच्या बाबतीत कोल्हेंनी सूत्र हलवली अशी चर्चा आहे.
फलटण आणि अकलूज दोन्ही माढामध्ये आहेत, त्यामुळे माढाचा खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचा असणार हे आत्ता लिहून घ्या.
फलटण की अकलूज.
नाही, पण माढाची सूत्र हलवली अशी चर्चा आहे, खरंय का?
उदयनराजेंनी
हा, धैर्यशील मोहिते पाटलांच्या घरी बैठक झाली.
नाही हो, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, मी फार लहान कार्यकर्ता आहे. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार हा विचार निखाऱ्यासारखा प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. गेल्या काही दिवसांमध्ये थोडीफार जी राख साचली होती, आमच्यासारखे कार्यकर्ते फक्त त्या राखेवर फुंकर घालायचं काम करतात. तो निखारा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा तसाच धगधगताय, तो पेटून उठतो.
तुतारीचं साताऱ्याचे उमेदवार असू शकतात उमेदवार.
मला सांगा, तुतारी वाजवणारा माणूस शिवछत्रपतींच्या इतिहासापासून, त्या इतिहास काळापासून छत्रपती गडावर आले की तुतारी वाजलीच जायची, तर मग छत्रपतींनी तुतारीचं स्वागत केलं तर यात वावगं काय?
भाजपने 9 याद्या जाहीर केल्या देशभरातल्या, जवळपास 9 झाल्यात, कालची 1-2 जणांची, अशा 9 याद्या आहेत, पण छत्रपतींचं नाव नाहीये. छत्रपतींना पहिल्या किंवा दुसऱ्या यादीत नाव दिलं, कारण सीट स्टँडिंग जरी नसली तरी साताऱ्याचे उदयनराजे खरं तर इच्छुक होते आणि त्यांना शक्तीप्रदर्शन केलं. अजूनही भाजपनं सीट दिली नाही, अशी वागणूक देणं योग्य वाटतं तुम्हाला?
हे बघा, यामध्ये हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. एक शिवभक्त म्हणून किंवा छत्रपतींच्या गादीचा एक प्रामाणिक चाहता म्हणून माझी ही वैयक्तिक भूमिका आहे. पण आपण सार्वजनिक व्यासपीठावर बोलतोय, हा एखाद्या राजकीय पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यावर मी भाष्य करणं उचित नाही. परंतु भारतीय जनता पक्षाच्या जेव्हा 9 याद्या जाहीर होतात तेव्हा मी आपल्या माध्यमातून जनतेच्या एक निदर्शनास आणून देऊ इच्छितो की यामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या याद्या जाहीर झाल्यानंतर तिकीटं परत करण्याची संख्या ही फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि देशभरात भारतीय जनता पक्षाचे अनेक जण तिकीटं परत करताना आपल्याला दिसतंय. ही एक चाहूल आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचं जे वादळ येणार आहे, या वादळाची ही चाहूल आहे.
10 बाय 10च्या खोलीत बनवली त्या पुरस्काराची, निधी मात्र आणला नाही असं सांगितलं जाते.
ज्याला म्हणतात नावडतीचं मीठ अळणी. कारण 15 वर्षामध्ये 2 वेगवेगळ्या टर्ममध्ये फक्त एकदा एकदा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये सलग 3 वेळा संसदरत्न पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा पोटात दुखणं हे आपण समजू शकतो. त्यामुळं या विधानासाठी माझ्या त्यांना एवढ्याच शुभेच्छा असतील की गेट वेल सून, कारण हे समिती संसदीय कामकाज मंत्री याचे अध्यक्ष असतात. भारतरत्न APJ Abdul Kalam साहेब हे याचे त्यांच्या प्रेरणेतून हा पुरस्कार सुरू झालेला आहे. आणि याच पद्धतीनं हाच न्याय जर लावायचा तर मग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या चिरंजीवांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर, यावेळी पहिल्यांदा हा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर ज्यांनी अभिनंदन केलं त्यांच्याही विषयी 10 बाय 12च्या खोलीतूनच पुरस्कार आला का हो? हे लोकांना एकदा सांगावं. त्यामुळे स्वतःला मिळतो तेव्हा पुरस्कार आणि दुसऱ्याला मिळाला की ही आपली संस्कृती नाही. आपली संस्कृती शर्यतीमध्ये हरलो तरी जिंकणाऱ्याचं कौतुक करणाऱ्याची आहे. त्यामुळे एक शेतकरी कुटुंबातलं पोरगं ज्याला पार्श्वभूमी नाही राजकारणाची, ते पहिल्याच टर्ममध्ये 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवतं, तर किमान पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं औदार्य तरी वयस्कर नेतृत्वाने दाखवायला हवं, ही अपेक्षा सर्वसामान्यांची आहे.
Thank you.
Thank you.